ओम साईराम. घाईघाईत घरातील पसारा आवरायला वेळ नसेल, तसेच अगदी कमी वेळेत घर ऑर्गनाईज कसे करायचे यासंबंधित सोप्या टिप्स आजच्या या व्हिडिओतून आपण पाहणार आहोत. तुम्हालाही कामातून वेळ मिळत नाही आहे आणि मदतीला कोणीही नसून घरातील पसारा वाढतच चालला आहे, तर हा व्हिडिओ नक्कीच तुमच्यासाठी आहे. कमी वेळात घर ऑर्गनाईज कसे करावे यासाठी काही सोप्या टिप्स तुम्हाला सांगणार आहे. बरेचदा कामामध्ये घर आवरणं राहून जातं. आठवड्यातून एकच दिवस सुट्टी असेल तर दमायला होतं आणि त्यामुळे पसारा आवरायचाही कंटाळा येतो. पसारा पाहूही शकत नाही आणि आवरूही शकत नाही. अशी जर तुमचीही स्थिती असेल तर तुमच्यासाठीच हा व्हिडिओ आहे. कशा पद्धतीने कमी वेळेत घर ऑर्गनाईज करावे यासाठी काही सोप्या टिप्स मी सांगत आहे. खिडकीचे कठडे आवरा. अनेकदा आपल्याला हातात येईल ती वस्तू आहे तिथेच ठेवण्याची सवय असते. खिडकीचे कट्टे ही त्यासाठी अतिशय सोयीची जागा असल्याने या कट्ट्यांवर घेतलेल्या वस्तू सहज ठेवल्या जातात. मात्र या कट्ट्यांवर शोभेच्या वस्तू, रोपांच्या कुंड्या अशा गोष्टी ठेवल्यास व्यक्ती या ठिकाणी वस्तू ठेवणार नाही आणि नकळत ही जागा आवरण्याची तसदीही राहणार नाही. न लागणारे सामान ठेवून द्या. आपल्याला न लागणाऱ्या, आपण कित्येक महिने न वापरत असलेल्या अनेक वस्तू आपल्या घरात, गॅलरीत, कपाटात पडलेल्या असतात. या वस्तू आपल्याला नियमितपणे लागत नसूनही त्यांच्याविषयी आपल्या मनात एक खास जागा असल्याने आपण त्या वस्तू जपून ठेवतो. अशा वस्तू जपून ठेवणे ठीक आहे, पण त्या जर लागत नसतील तर वेळीच माळ्यावर, बेडच्या आतल्या कप्प्यात ठेवाव्यात, ज्यामुळे नकळतच पसारा कमी होऊन त्या वस्तू ठेवायला जास्त जागा मिळू शकते. नवीन आणल्यावर जुने टाकून द्या. आपल्याला आपल्या सगळ्याच गोष्टींबाबत फार प्रेम असते, त्यामुळे आपण सगळ्या गोष्टी अतिशय जपून वापरतो. इतकेच नाही तर एखादी गोष्ट खराब झाली म्हणून आपण नवीन आणतोही, मात्र जुन्या वस्तूत आपला जीव अडकलेला असल्याने ती फेकून देण्यासाठी आपण 10 वेळा विचार करतो. मात्र या वस्तूचा आता म्हणावा तसा उपयोग नसल्याने ती टाकून दिलेली केव्हाही चांगली. त्यामुळे आपल्या घरातील जागा वाचेल आणि विनाकारण वस्तूंची गर्दीही होणार नाही. लहान वस्तूंसाठी एखादी बास्केट करा. घरात आलो की आपण हातातले घड्याळ काढतो, किल्ल्या काढून ठेवतो, अनेकदा ब्रेसलेट, कानातले असे दागिनेही काढून ठेवतो. अशा लहान वस्तू ठेवण्यासाठी एखादे बास्केट करा, म्हणजे या वस्तू अस्ताव्यस्त पडणार नाहीत, पण वेळेला त्या आपल्याला अगदी सहज सापडतील. इतकेच नाही तर अनेकदा आपल्याला हाताशी लागतील अशा rubber band, stapler, safety pin अशा वस्तूही या बॉक्समध्ये नीट ठेवल्याने त्या पटकन हाताशी मिळण्यास मदत होते.
एका वेळी एक कोपरा किंवा रूम आवरा. एक दिवस ठरवून घराचा एखादा कोपरा आवरा. त्यानंतर या ठिकाणी कमीत कमी पसारा होईल असे बघा. एखादी खोली आवरली की त्या खोलीतील जास्तीत जास्त वस्तू कपाटात किंवा रॅकमध्ये व्यवस्थित राहतील याची काळजी घ्या. म्हणजे सतत पसारा होणार नाही आणि आपल्याला तो आवरावाही लागणार नाही. एकदम सगळे आवरायला काढले तर आपल्याला शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या थकायला होऊ शकते. आवरायला घ्यायच्या आधीच काय कसे आवरायचे याचे योग्य पद्धतीने नियोजन केले तर आपले काम आणखी सोपे होऊ शकेल. कामाची यादी तयार करा. काम लवकर आणि सिस्टमॅटिक पद्धतीने करायचे असेल तर कामातून वेळ काढत जसे आठवेल त्याप्रमाणे कामाची एक यादी तयार करा. सर्वात पहिल्यांदा सुकवलेले कपडे काढणे आणि त्याच्या घड्या घालून कपाटात ठेवणे. त्यानंतर पुढचे काम कोणते हे तुम्ही यादी काढून ठेवली की तुम्हाला काम विसरायला होत नाहीत आणि घरही व्यवस्थित ऑर्गनाइज्ड राहते. काम करण्याची ही पद्धत अत्यंत सोपी आणि त्रासदायक न ठरणारी आहे. कपाटात कपडे सेट करणे. सर्वात त्रासदायक आणि वेळकाढू काम म्हणजे कपाटात कपडे ठेवणे. तुम्ही स्वतःला ही सवय लावून घ्यायला हवी. कपाटात आठवडाभर कपडे कोंबण्यापेक्षा ज्या दिवशी जो ड्रेस घातला आहे तो लगेच धुवावा आणि इस्त्री करून कपाटात सेट केल्यास कपड्यांचा जास्त गोंधळ होत नाही आणि सकाळच्या घाईच्या वेळेतही कपडे पटकन सापडतात. तसंच कपड्यांचा सेट करून ठेवल्याने तुम्हाला त्रास होणार नाही. साड्या हँगरवर लावणे. मुलांचे कपडे सरसकट सेट केलेले असतात, तर काही वेळा महिलांच्या कपाटातही कुठेही कसेही कपडे ठेवलेले असतात. मात्र तुम्ही साड्या हँगरला लावाव्यात आणि अधिक साड्या असतील तर त्याचे ब्लाऊज आणि साड्या सेट करून ठेवावे, तर मुलांनी सूट्स, शर्ट्स हे वेगवेगळे हँगरवर ठेवावे, जेणेकरून कपाट व्यवस्थित दिसते आणि तुम्हालाही पटकन कपडे मिळतात. वेळेवर सर्व्हिसिंग करावे. घरातील AC, geyser अशा गोष्टींचे सर्व्हिसिंग टाळू नये. वेळच्या वेळी यादीमध्ये लिहून अथवा अलार्म लावावा आणि त्याचे सर्व्हिसिंग करून घ्यावे. फ्रीज, AC दुर्लक्षित केल्याने लवकर खराब होतात. त्यामुळे कितीही कामात असलात तर याबाबत नोंद करून ठेवावी, जेणेकरून वस्तू चांगल्या राहतील. आठवड्यातून एकदा साफसफाई. पंखे, खिडक्या, पडदे यांची साफसफाई तुम्ही महिन्यातून एकदा करायला गेलात तर सर्वच खराब दिसू शकते आणि त्रासदायक ठरू शकते. त्यामुळे आठवड्याच्या आठवड्याला पडदे धुणे, पंखा पुसणे आणि अन्य स्वच्छता करणे याकडे लक्ष पुरवावे, जेणेकरून पसारा होत नाही आणि घर स्वच्छ राखायला मदत मिळते.
रात्रीच भाजी स्वच्छ करणे. सकाळच्या घाईत अनेकदा भाजी स्वच्छ करून ती तयार करणे शक्य होत नाही. त्यामुळे घरी आल्यावर जेव्हा तुम्ही मुलांचा अभ्यास घेत असाल तेव्हाच बाजूला भाजी स्वच्छ करणे आणि कापून ठेवणे अशी कामे करून ठेवावी. यामुळे तुमचा सकाळचा वेळ वाचतो आणि आपल्या आरोग्यासाठी योगा करणे, व्यायाम करणे यासाठी वेळ देता येतो. आजचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल आणि त्यातून तुम्हाला काही महत्त्वपूर्ण माहिती मिळाली असेल तर अशाच नवनवीन माहितीसाठी माझ्या पल्लवी निलेश फॅमिली ब्लॉग्स या चॅनलला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा. Thank you. Bye bye.